कोण दिसत नाही आहे. माईक चालतोय का? आवाज येतोय की नाही काय माहिती. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळेजण? मस्त ना? माझा आवाज येतोय की नाही? मला समजत नाहीये, मला आवाज येत नाहीये वाटतं असं. सॉरी. हॅलो. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळेजण? मस्त मजेत ना? माझा आवाज येतोय का तुमच्यापर्यंत? प्लीज. ओके. श्री स्वामी समर्थ. कसे आहात?
हॅलो हॅलो, नमस्ते. हॅलो, कसे आहात सगळे? माझा आवाज येतोय का तुम्हाला? हॅलो, माझा आवाज पोचतोय का तुमच्यापर्यंत? हां, बोलूया आपण स्वामींविषयी, आपले अनुभव आपण शेअर करूया एकमेकांशी. मला स्वामी खूप मोठा अनुभव आलेला आहे. मी म्हणजे एवढ्या ह्याच्यातून गेली की स्वामींच्या कशी काय मी ह्याच्यात स्वामींच्या ह्याच्यात गेली मला माहिती आहे. मी खूप कष्ट दुःखात होती आणि अचानक मी गेली तिथे मला प्रत्यक्षात स्त्रीच्या रूपात स्वामी भेटले आणि आज मी माझं सगळं व्यवस्थित आहे. हॅलो हॅलो, माझा आवाज येतोय ना? हॅलो, मी पहिल्यांदाच लाईव्ह आली आहे. जर काही चुकलं काय हे होत असेल तर प्लीज सांभाळून घ्या.
असं म्हणतात ना, जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय असं. तरी पण काय असं करताय? नाही आवडत आहे का माझे शॉर्ट्स तुम्हाला? काय माहिती, माझा आवाज जात नाही आहे.